फर्दापूर महावितरण विभागाचे वीज चोरांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. अनधिकृत वीज चोरीलाच महावितरणाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचेच अभय. रवळा जवळा परिसरातील नागरिकांची दबक्या आवाजात चर्चा. कामाच्या व्यापामुळे अधिकृत वीज ग्राहकांच्या तक्रारीकडे किंवा कामाकडे महावितरणाचे अधिकारी कर्मचारी यांना नाही पुरेसा वेळ. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशीच फर्दापूर महावितरण कक्षाची अवस्था. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि हा आहे ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजचा फर्दापूर येथून थेट ग्राउंड रिपोर्ट. सिल्लोड सोयगाव महावितरण विभागातील फर्दापूर कक्ष कार्यालयाअंतर्गत अधिकृत वीज ग्राहक हे फर्दापूर महावितरणाच्या गलथान कारभारामुळे चांगलेच त्रस्त असल्याने वीज ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा देण्यासंदर्भात फर्दापूर महावितरण विभाग हे अपयशी ठरत असल्याचे समोर येत आहे. फर्दापूर महावितरण फर्दापूर महावितरण विभागाअंतर्गत असलेल्या रवळा जवळा या गावात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या वीज चोरीबाबत महावितरणाचे अधिकारी कर्मचारी यांना फारसे काही देणे घेणे नसल्याचे समोर येत आहे. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था फर्दापूर महावितरण कक्षाची झाल्याचे या गंभीर वीज चोरी प्रकरणावरून दिसून येत आहे. रवळा जवळा या गावातील काही सुज्ञ नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार महावितरणाचे कर्मचारी रवळा जवळा या गावात फक्त नावालाच असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. काही सुज्ञ नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार रवळा या गावातील वीज चोरीमुळे नागरिक चांगलेच त्रस्त असून मोठ्या प्रमाणात तारेवर अकडी टाकून विजेची चोरी होत असल्याने अखंडित वीज पुरवठा या गावाला होत नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. रवळा जवळा या गावातील महावितरणाचे स्थानिक कर्मचारी हे फक्त नावालाच असल्याचे वीज चोरांना त्यांना कुठलाही धाक नसल्याने काही वीज मीटर धारकांनी देखील वीज मीटर असताना सुद्धा तारेवर एका वेगळ्या वायरचा उपयोग करून वीज चोरी करत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. मात्र हा संपूर्ण प्रकार ज्ञानपंख twenty four news network team यांनी घटनास्थळी जाऊन पडताळून पाहिला असता हा सर्व प्रकार त्या ठिकाणी खरा ठरलेला असून मोठ्या प्रमाणात होत असलेल्या वीज चोरीमुळे महावितरणाचे अधिकारी कर्मचारी फक्त शासनाची फसवणूक करत असल्याचे या ठिकाणी समोर आले आहे. फर्दापूर महावितरण विभागाला आपल्या कर्तव्याची जाणीव करून वरिष्ठ अधिकारी या सर्व वीज चोरीच्या गंभीर प्रकरणावर काय कार्यवाही करतील याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.